आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बंदूकघर सिंग गन हाऊसमध्ये रिव्हॉल्वर एअरगन घेण्यासाठी आलेल्या इसमाने दुकान मालकाच्या हातातून रिव्हॉल्वर एअरगन हिसकावून तिथून फरार झाला. उपनगर पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदारांनी सुरू केला असता CCTV फुटेजची मदत घेत तसेच गोपनीय माहितीवरून शिवाजीनगर मेट्रो मॉल चौफुलीजवळ सापळा रचत अंकुश गोविंद पारधी, वय 24, राहणार अंजनेरी, मुळगाव त्र्यंबकेश्वर, नाशिक यास जेरबंद करत त्याच्याकडून रिव्हॉल्वर एअरगन, तिचे साहित्य, लॅपटॉप, मोबाईल असा 1,01,920 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अधिक विचारपूस केली असता शहरातील सराफ दुकान लुटण्याचा त्याचा इरादा होता अशी कबुली दिली. पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, विलास गांगुर्डे, नितीन फुलमाळी, चंद्रकांत गवळी, संजय पोटिंदे, प्रकाश महाजन, प्रकाश बोडके, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.